36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बलात्काराचा गुन्हा दाखल करू असं सांगून व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित करण्याची धमकी प्रकरणाचा तपास पोलीस करतात. या प्रकरणी पैसे घेताना पकडलेल्या महिलेची झडती घेण्यात आली असून या प्रकरणी mobile phone, pen drive, laptop सापडलेत. या अश्लील व्हिडिओत मोबाईल फोन, लॅपटॉप, पेनड्राईव्हची सत्यता तपासण्यासाठी ते फॉरेन्सिककडे पाठवण्यात आले असून त्याचा अहवाल आल्यानंतर सविस्तर सत्यता तपासून कारवाई केली जाईल असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत सांगितलंय. या संदर्भातील लक्षवेधी सूचना सदस्य विलास पोतनीस यांनी मांडली होती. त्यास उत्तर देताना उपमुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. सेक्स्टॉर्शन बाबत तक्रार करण्यासाठी पुढे कोणी येत नाही. याबाबत ज्या काही तक्रारी आल्या आहेत त्यावर कारवाई केली जाईल असं यावेळी त्यांनी सांगितलंय. डीपफेक हा एक चिंतेचा विषय आहे. यामुळे कोणाचाही चेहरा, आवाज सहज बदलून बदनामी केली जाते. याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दखल घेतली असून केंद्र सरकार कायदा आणणार असल्याचं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितलंय. बलात्काराचा गुन्हा दाखल करून व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित करण्याची धमकी देत दिंडोरी येथील श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक पीठाच्या विश्वस्तांकडून खंडणी मागणाऱ्या कृषी सहाय्यक महिलेस 10 लाख रुपये घेताना दिनांक 19 नोव्हेंबर 2023 रोजी पोलिसांनी अटक करण्यात आली असून या प्रकरणी पुढील तपास पोलीस करतायत. या लक्षवेधी सूचनाच्या वेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, सदस्य विक्रम काळे यांनीही सहभाग घेतलाय. तसेच पुढील तपास भद्रकाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे हे करत आहेत. त्यांच्याशी आमचा संवाद झाल्यामुळे त्यांनी अशी माहिती दिली आहे की लॅपटॉप आणि मोबाईल फोन हे फॉरेन्सिक एक्सपर्टकडे पाठवले आहे. तिथून अहवाल आल्याने पुढील कारवाई करण्यात येईल. याच प्रकरणात काही आठवड्यांपूर्वी पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन माहिती दिली आहे. नेमकी त्यावेळी काय बोलले होते पोलीस उपायुक्त, बघूयात.
हे व्हिडिओ कुठे काढले होते काय याच्याविषयी तपास डिटेलमध्ये होणं गरजेचं आहे. परंतु प्राथमिकदृष्ट्या त्या महिलेकडे काही व्हिडिओ आहेत, पण ते व्हिडिओ खरे आहेत किंवा कुठे त्याची चौकशी करणं गरजेचं आहे.
कोणत्या प्रकारचे व्हिडिओ?
महिला अशी म्हणते की ते व्हिडिओ तिने तयार केले आहेत, पण ते आपण त्याच्याविषयी चौकशी करू, तपास करू. ह्यामध्ये काही अश्लील व्हिडिओ कदाचित असू शकतील, याच्याविषयी आपल्या चौकशी आणखी आणि तपास पुढे होईल.
ते आश्रम कोणाचं आहे, त्या आश्रमाचं नाव काय आहे आणि ते महाराज नेमके कोण आहेत?
प्रेस नोटमध्ये सगळं आपल्या डिटेलमध्ये दिलेलं आहे.
तरी सर आता लाईव्ह चालू आहे.
याच्यामध्ये स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र असा याच्यामध्ये उल्लेख.
आणि महाराज कोण आहेत? महाराज.
नाही, फिर्यादी फिर्यादी
फिर्यादी याच्यामध्ये आहेत श्री शिरसाट नावाचे व्यक्ती आहेत, ते त्याचे फिर्यादी आहेत.
म्हणजे हा व्हिडिओ जो आहे तो शिरसाटांचाच आहे.
त्यांचा स्वतःचा आहे, त्यांच्याविषयीचा तो आहे.
महाराजांचं नाव काय?
नाही, त्यांच्याविषयी अजून काही याच्यामध्ये नाही माहिती, पण जे फिर्यादी आहेत लिंबा शिरसाट त्यांचा व्हिडिओ होता आणि त्यांच्याविषयी ती मूळ तक्रार आहे. त्याच्यामध्ये आणखी डिटेलमध्ये चौकशी आणि पुढे तपास होईलच.
तर ते हे जे शिरसाट आहे, ते शिरसाट काय करायचे तिथे आश्रमात?
शिरसाट हे ते जे आध्यात्मिक सेवा केंद्र आहे त्याच्या ते विश्वस्त मंडळावरती आहे. आतापर्यंत फिर्यादीने आरोपीला एकूण 1 कोटी 5 लाख रुपये दिलेले आहेत.
किती?
1 कोटी 5 लाख रुपये एकूण तिने घेतले. 2014-15 पासूनच आहे. सुरुवातीला तिने उसने म्हणून घेतले आणि परत खंडणी म्हणून घेतले, असे एकूण 1 कोटी 5 लाख रुपये एवढी रक्कम त्यांनी स्वीकारली आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.